नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत नारळी भात. त्यासाठी आपण 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, अर्धा नारळ खवून, 1 वाटी तांदूळ, 2 वाटी पाणी, अर्धा टीस्पून वेलची पावडर, 4 टेबलस्पून तूप, 3 लवंगा. सर्वात आधी मी तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास तो निथळत ठेवला आहे. नंतर मी कढई गॅसवर ठेवून त्यात तूप टाकून घेतलं आहे. ते तूप गरम झाल्यावर त्यात लवंग टाकली. लवंग चांगली परतल्यानंतर त्यात मी वेलची पूड ॲड करणार आहे. वेलची पूड घातल्यानंतर आपण त्यात तांदूळ घालून तांदळालाही चांगलं त्यामध्ये परतून घेणार आहोत. 2 मिनिट छान परतल्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत उकळीचं पाणी. मी एका साईडला आधीच पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते पाणी मी यामध्ये आता ॲड करणार आहे. पाण्याचे प्रमाण हे 2 वाटी असणार आहे. या ठिकाणी मी आंबेमोहर या तांदळाचा यूज केला आहे. आपल्याकडे जो अवेलेबल असेल आपण तो यूज करू शकता. तांदूळ इथे आपले छान परतत आले आहे, तर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आपण जे पाणी गरम केलेलं आहे तेच पाणी यात घालणार आहोत. थंड पाणी यात घालायचं नाही आहे, नाहीतर भाताची चव जी आहे ती बिघडेल. त्यासाठी आपल्याला इथं गरमच पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यानंतर भात आपल्याला इथे चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. भात चांगला शिजला आहे की नाही तो आपण हाताने चेक करून घ्यायचा आहे. भात चांगला शिजला असेल तर मग आपण तो एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. भात छान थंड करून घ्यायचा आहे.
भात थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये तूप गरम करून त्यामध्ये भात ॲड करायचा आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. भात छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये खवलेलं खोबरं आणि गूळ ॲड करायचा आहे. एकदा आपल्याला सगळा भात एकत्र करून घ्यायचा आहे व नंतर झाकण ठेवून 2 वाफ येईपर्यंत आपल्याला ते अगदी छान पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. हा भात बनवण्यासाठी तसा फारसा वेळही लागत नाही आणि खायलाही टेस्टी आहे. मुलं तर अगदी आवडीने खातात. आमच्या लहानपणी तर आमची आई रक्षाबंधन आलं म्हणजे हा भात हमखास बनवायचीच. अजूनसुद्धा आम्ही आमच्या आईला आवर्जून सांगतो, आई आम्ही माहेरी आल्यानंतर तू नारळी भात बनव, आणि तीही अजून एकदम आनंदाने तो भात बनवते. चला तर मग पुन्हा आपल्या नारळी भाताकडे वळूया. आपला भात छान शिजला आहे. चला तर आपण तो सर्व करूया. सर्व केल्यानंतर त्यावर आपण तुपाची धार सोडणार आहोत, ज्यांनी त्याची चव आणखी वाढेल. चला तर मंडळी, मग रेडी आहे नारळी भात. या तुम्ही पण खायला.